ही भोपळ्याची रेसिपी आणि हे भोपळं किती दिवस राहिलेलं आहे ते मी हे सगळं लाँग व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे देठ असल्यामुळं सगळं भोपळं राहिलेलं, देठ असलं तर 2 वर्षे 3 वर्षे पण राहू शकते. तर मला ही भोपळ्याची परीक्षाच बघायची होती आणि रेसिपी पण करून खायची होती, छान टेस्टी एकदम. तर हे आणलं तर मग मी हिरवं भोपळं होतं चांगलं. आणि हे माझ्या मामाचं गाव आहे जवळच, माझ्या गावाच्या जवळ. तर मामा मी कधी गेले तर घरी मामा काही पण देतात मला अशी व्हेजिटेरियनचं आणि हे आपल्याला फ्रूट खाण्याकरिता सगळंच काही छान असते त्या गावामध्ये. मामाच्या खेडेगाव छोटंसं आहे आणि खूप फळं वगैरे भाजीपाल्याचे खूप असतात. ह्याची भाजी पण होती, धपाटे पण होतात, पण मी साधंसुधं उकडूनच खाणार आहे. छान आहे एकदम, आयरन जास्त असते ह्याच्यामध्ये, काशी भोपळ्यामध्ये. हे भोपळं खाल्ल्याने शरीराला पण खूप छान असते, पण लिमिटेडच खायचं असते काही पण हे. तर हे अशी मी उकडून घ्यायसाठी फोडी पण करून घेतलेत बोलत बोलत छान. आणि हे डेट असल्यामुळं सगळं डेटावरच आहे हे काशी भोपळ्याचं. कोणची पण सब्जीला डेट असलं तरच ते टिकून राहते कंचं पण. तर टमाटे पण आपण डेटासहित जर तोडले तर खूप दिवस टिकतात, महिनाभर बी टिकतात असं बगर फ्रीजचं ठेवलं तर. आणि हे देठामुळंच एवढं हे राहिलेलं आहे. तर मग मी उकडायला ठेवणार आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी पण टाकायचं लागणार आपल्याला 1 कप. त्या अगोदर मी फिक्स बरोबर 4-5 असे ठेवून घेत आहे मी हे तुकडे केलेले काशी भोपळ्याचे तुकडे आहेत हे. तर हे असं करून ठेवायचे आणि बगर पाण्याचे पण उकडू शकतात, तरी पण मी पतलेला काही लागन म्हणून काळं तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे, अर्धा कपच फक्त पाणी. अर्धा कप पाणी टाकल्याने भरपूर छान उकडतात आणि फक्त 10 मिनिटच लागते हे उकडायला. 10 मिनटाच्या वरी 1 मिनिटसुद्धा लागत नाही. 10 मिनटातच अशा मधमध एकदम हे होतात हे भोपळं शिजतं आहे सगळं हे. तर हे काशी भोपळं खूप मोठं असतात आणखीन, हे तरी थोडं मीडियम साईजचंच होतं. मग आता ह्याला असं झाकून ठेवून द्यायचं आपण आणि मग लगेच पाणी थोडंसं टाकून घेतलेलं आहे सगळं ठेवल्याच्या नंतर फोडी बराबर मी अर्धा कपच फक्त पाणी टाकून आणि लगेच आपल्याला वरून झाकण ठेवायचं आहे. तर मग हे झाकण ठेवून घेतलेलं आहे मी आणि गॅसवर फक्त 10 मिनटातच आपण झटपट एकदम छान उकडणारी रेसिपी आणि स्वीट रेसिपी आहे. आणि मग हे उकडल्याच्या नंतर आम्ही काय असं खाल्लं ते नक्की तुम्ही पहा पूर्ण व्हिडिओ. तर हे उकडून घेतले असं मी. मग हे साल्ट काढायचं ना काही गरज लागत नाही, साल्ट्यामध्ये सगळं विटॅमिन असतं ह्याच्यामध्ये आणि आपण मग खाताने काढून घ्यायचं असते ते साल्ट. आणि ते पण मी सांगणार आहे कशी काढले होते काय नाही ते. तर मग आता हे उकडले की नाही मी चाकूनी बघत आहे, गरम असल्यामुळं, तरी पण थंडीमुळं काही हाताला महसूसच होत नाही गरमीचं हे गॅसवर काही केलेलं. तर खूप थंडी आहे आमच्या इकडे. तर मग आता हे असं मी चिरून घेतलेलं होतं काशी भोपळं. अगोदर पण फोडी छोट्या छोट्या करून घेतल्या होत्या आणि हे चाकूने असं चिरून घेतलं आणि लगेच मग इकडून पलटून पण चिरून घेतलेलं आहे. दुधामध्ये कसं टाकून खायचं काय नाही मी नक्कीच सांगत आहे. तर हे असं हे करून घेतलेलं आहे. मग आता दूध घेतलेलं आहे प्लेटमध्ये आणि थोडीशी साखर पण टाकलेली आहे, थोडीशी लाईट एकदम, आणि थोडीशी साखर टाकल्याने चांगलं टेस्टी पण लागते चांगलं.
दूध, साखर आणि भोपळं हे आणि थोडंसं आपल्याला टाकायचं असतं तर विलायची पावडर पण टाकून आपण टेस्टी टेस्टी एकदम काशी भोपळं खायचं.